ती हेडलाईन आहे आणि चॅनलमध्येही सांगितली जाते. राहुल गांधींच्या विरोधी किंवा त्यांची बदनामी करणारी एखादी बातमी असेल तर आपल्या गोदी मीडियाला फारच रस निर्माण होतो, त्याप्रमाणे ही बातमी वाजवली जाते. नेमकं काय प्रकरण आहे आपण बघून घ्यायला पाहिजे. सुप्रीम कोर्टातला हा खटला होता न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन मसीह यांच्यासमोर. या खंडपीठासमोर हा बेअदबीचा खटला आला होता. तो आला होता अलाहाबाद हायकोर्टातून आणि या खटल्याला स्थगिती द्यावी अशी विनंती राहुल गांधींचे वकील अभिषेक मनु सिंघवी सिंघवी यांनी सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाला केली होती. खटला कशाबद्दल होता हे मी तुम्हाला सांगतो. हा खटला म्हणजे हा बेअदबीचा खटला, ही डिफेमेशनची केस जी कोर्टामध्ये दाखल केलेली आहे ती उत्तर प्रदेशच्या कोर्टामध्ये दाखल केलेली आहे आणि ती अलाहाबाद हायकोर्टामध्ये आलेली आहे. तिथून ती सुप्रीम कोर्टामध्ये राहुल गांधींच्या वकिलांनी आणली त्याला स्थगिती घेण्यासाठी. ही केस दाखल केली आहे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन या सरकारी संस्थेचे माजी संचालक उदयशंकर श्रीवास्तव यांनी. राहुल गांधींची भारत यात्रा, भारत जोडो यात्रा सोळा डिसेंबर दोन हजार बावीसला चाललेली होती. यावेळेला राहुल गांधींनी चीनने आपल्या देशात जी घुसखोरी केलेली आहे त्याबद्दल काही वक्तव्य केली. चीनने शेकडो एकर जमीन, जवळजवळ दोन हजार स्क्वेअर चौर स्क्वेअर किलोमीटर, दोन हजार चौरस किलोमीटर जमीन ताब्यात घेतलेली आहे असं विधान राहुल गांधींनी केलं. आणि त्याचवेळी गलवान व्हॅलीमध्ये भारताचे वीस जवान चीनबरोबर झालेल्या चकमकीमध्ये मारले गेले असंही राहुल गांधी म्हणाले. खरं तर यामुळे कुणाचीही बेअदबी व्हायचं कारण नाही, कारण राहुल गांधी काही सैन्याविरुद्ध बोलत नव्हते, भारतीय जवानांविरुद्ध बोलत नव्हते. ज्यांनी ही केस केलेली आहे त्या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनच्या माजी संचालकांविरुद्ध किंवा आजी संचालकांविरुद्ध बोलत नव्हते. त्यामुळे इथे कुणाचीही बेअदबी व्हायचा, बदनामी व्हायचा, अब्रूनुकसानी व्हायचा काही प्रश्न नाही. तरीसुद्धा उत्तर प्रदेशच्या कोर्टाने ही केस केस दाखल करून घेतली आणि ही आता स्थगितीसाठी सुप्रीम कोर्टात आलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जे खंडपीठ आहे दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती मसीह यांचं, या खंडपीठाने राहुल गांधींच्या वकिलांना म्हणजे अभिषेक मनु संघवींना फार टोकदार प्रश्न विचारले, अडचणीत आणणारे प्रश्न विचारले. अर्थातच राहुल गांधी कोर्टामध्ये हजर नव्हते, सुप्रीम कोर्टात हजर असायची काय गरज नाही, वकील त्यांचे हजर आहेत तेवढं पुरेसं आहे.
या खंडपीठाने राहुल गांधींच्या वकिलांना प्रश्न विचारला की तुम्हाला कसं कळलं की चीनने भारताची जमीन बळकावली आहे? तुम्ही सच्चे भारतीय असाल तर बोलणार नाही. खंडपीठाचं हे विधान जे आहे ते अत्यंत वादग्रस्त आहे की तुम्ही सच्चे भारतीय असाल तर चीनने भारताची जमीन बळकावली आहे किंवा गलवान व्हॅलीमध्ये वीस जवान शहीद झाले असं बोलणार नाही. मुळात मुद्दा असा उपस्थित होतो की कोर्टाला कोण सच्चा भारतीय आहे आणि कोण कच्चा भारतीय आहे हे ठरवण्याचा हक्क आहे का? आज प्रियांका गांधींनी नेमका हाच प्रश्न विचारलाय की सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी जो काय निर्णय द्यायचा, निकाल द्यायचा, जे काय वर्डिक्ट द्यायचं ते द्यावं. केस आहे डिफेमेशन विषयी, कुणाची बेअदबी केली आहे का? राहुल गांधींनी भारतीय सैन्याची बेअदबी केली आहे का? राहुल गांधींनी सरकारची बेअदबी केली आहे का? याविषयी कायद्याने जो काय निर्णय द्यायचा तो न्यायमूर्तींनी द्यावा. पण खटला चालू असताना काही प्रश्न विचारण्याच्या निमित्ताने अशा प्रकारचे ताशेरे मारणं न्यायाधीशांनी योग्य आहे का? की तुम्ही खरे भारतीय असाल तर असं बोलणार नाही याचा अर्थ काय आहे? राहुल गांधी हे या देशातल्या विरोधी पक्षाचे नेते आहेत, विरोधी पक्षाचे अधिकृत नेते आहेत. ते जरी विरोधी पक्षाचे अधिकृत नेते नसते तरी ते सुद्धा राजकीय नेते म्हणून सरकारला अशा प्रकारचे प्रश्न विचारण्याचा त्यांना शंभर टक्के अधिकार आहे. मग न्यायाधीश असं का म्हणाले की तुम्ही जर खरे भारतीय असेल तर सरकारला असे प्रश्न विचारणार नाही? चीननी किती किलोमीटर जमीन, म्हणजे चीननी दोन हजार स्क्वेअर किलोमीटर जमीन जर आपली हडप केली असेल तर हा प्रश्न आम्ही कुणाला विचारायचा? विरोधी पक्षांनी कुणाला विचारायचा? राहुल गांधी कुणाला विचारायचा असं न्यायमूर्तींना वाटतं? त्या माणसाचं नाव न्यायमूर्तींनी जाहीर करावं. हा प्रश्न सरकारलाच विचारला पाहिजे. सरकारने या प्रश्नाचं अजूनही उत्तर दिलं नाही. असं असताना राहुल गांधींनी काहीतरी मोठं पाप केलंय किंवा चुकीचं कृत्य केलंय असं गृहीत धरून तुम्ही खरे भारतीय असाल तर असे प्रश्न विचारणार नाही असं न्यायमूर्तींनी म्हणणं मुळातच आक्षेपार्ह आहे. एक तर न्यायमूर्तींनी आपल्याला जो काय निकाल द्यायचा तो द्यावा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, पण दरम्यान ज्या टिप्पण्या होतात, दरम्यान न्यायमूर्ती जे शेरे ताशेरे मारतात त्याचा कोण कोणताही समावेश हा त्या निकालामध्ये नसतो. या शेरे ताशेऱ्यांचा काही उपयोग होत नाही, फक्त पत्रकारांना बातम्यांसाठी या शेरे ताशेऱ्यांचा उपयोग होतो. एक तर असे शेरे ताशेरे मारताना जबाबदारीने मारायला हवेत किंवा न मारताच जे काय निकाल द्यायचा तो द्यायला हवा. याचं कारण असं आहे, काल राहुल गांधींवर हे शेरे ताशेरे मारले, तुम्ही जर खरे भारतीय असाल तर असं बोलणार नाही, आणि त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाने घेतला. मला माहिती नाही न्यायमूर्ती दीपंकर गुप्ता किंवा त्यांचे सहकारी न्यायमूर्ती कोणत्या विचाराचे आहेत, पण एखाद्याचं राष्ट्रीयत्व ठरवण्यासाठी तुम्ही जर अशा केसचा वापर करत असाल तर त्याला आक्षेपच घ्यायला हवा. न्यायमूर्तींचा राजकीय विचार काही असो, केस डिफेमेशन विषयी आहे. तुम्ही डिफेमेशन बद्दल बोला, तुम्ही कायद्याविषयी बोला, कायद्याच्या चौकटीत बोला. त्या बाहेर जाऊन राहुल गांधी हे खरे भारतीय आहेत की नाही हे बोलण्याचा काहीही अधिकार नाही, हे लक्षात ठेवा. न्यायमूर्तींना असं आपण स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. जसं आपण सरकारची दादागिरी मान, मान, मानत नाही, तसं न्यायालयाने केलेली अनावश्यक टिप्पणी ही सुद्धा मान्य करायची गरज नाही. न्यायालयाची कोणतीही दादागिरी मान्य करायची गरज नाही, कारण इथे भारतीय संविधान सर्वोपरी आहे, ती सुप्रीम आहे, घटना सुप्रीम आहे. त्या घटनेनुसारच सगळा कारभार चालला पाहिजे आणि न्यायमूर्तींचा कारभार सुद्धा कायद्याच्या पुस्तकानुसार चालला पाहिजे. ही टिप्पणी करताना न्यायमूर्तीने आणखीन एक काम केलं. त्यांनी अभिषेक मनु सिंघवी, राहुल गांधीचे वकील, यांना चांगलंच फैलावर घेतलं. ते काय म्हणाले मी तुम्हाला सांगतो. ते असं म्हणाले की तुम्ही लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहात, असे मुद्दे संसदेत उपस्थित करण्याऐवजी तुम्ही सोशल मीडियात का मांडत आहात? खरं तर हा प्रश्न म्हणजेच न्यायमूर्तीच्या अज्ञानाचं प्रतिबिंब आहे. याचं कारण हल्ली संसदेत जे मांडलं जातं ते सोशल मीडियात येतं, त्यानंतर ते मीडियात येतं. त्यामुळे मल्टीमीडियाचा जमाना आहे हा, हे न्यायमूर्तींनी समजून घ्यायला हवं. एखादा मुद्दा संसदेत मांडला काय, सोशल मीडियात मांडला काय, जाहीर सभेत मांडला काय, तो सर्वत्र पोचतो. तेव्हा एखादा मुद्दा तुम्ही सोशल मीडियावर मांडू नका, संसदेत मांडा असं विरोधी पक्षनेत्यांना सुचवणं याला काय म्हणायचं, म्हणजे याला उत्तर काय द्यायचं? अभिषेक मनु सिंघवींनी राहुल गांधींना घटनेच्या कलम एकोणीस नुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे असं सा-, सांगायला सुरुवात केली. तेव्हा न्यायमूर्तींनी म्हटलं बरोबर आहे, हा अधिकार तुम्हाला आहे, पण तो अधिकार संसदेत वापरण्यासाठी तुम्ही वापरा असं न्यायमूर्तींनी सांगितलं. माझं असं म्हणणं आहे, फक्त संसदेत तुम्ही तुमचा अधिकार वापरा असं राहुल गांधींना सांगणं न्यायमूर्तींनी, हाच या अधिकाराचा अपमान आहे. कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा घटनेने दिलेला अधिकार फक्त संसदेत वापरण्यासाठी नाही, तो कुठेही वापरण्यासाठी आहे आणि त्याला बंधनं आहेत पुरेशी, त्यामुळे न्यायमूर्तींनी काळजी करायची कारण नाही. राहुल गांधींनी जर इतके चौरस किलोमीटर चीनने बळकावला असा जर आरोप केला असेल, वीस जवान शहीद झाले, ही तर वस्तुस्थिती आहे, या तर बातम्या आलेल्या आहेत, हे सगळ्याला आपल्याला माहिती आहे. गलवान व्हॅलीमध्ये कशा प्रकारचा चीन विरुद्ध भारत संघर्ष झाला आणि थोडक्या संघर्षानंतर ती सगळी चकमक मागे घेण्यात आली, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे राहुल गांधी काही नवीन गोष्ट सांगत नाही, पण जणू काही नवा शोध लागल्यासारखे न्यायमूर्ती जेव्हा असे प्रश्न विचारतात तेव्हा त्यांचा हेतू काय हा प्रश्न निर्माण होतो. राहुल गांधींचं तोंड बंद करण्याचा हेतू आहे, कारण राहुल गांधी सरकारला प्रश्न विचारतायत, राहुल गांधी अडचणीचे प्रश्न विचारतायत, ज्याचं उत्तर आजवर सरकारने एकदाही दिलेलं नाहीये. लक्षात घ्या, खूप गंभीर प्रश्न आहे. आता सिंदूर ऑपरेशन मध्ये सुद्धा, ऑपरेशन सिंदूर मध्ये सुद्धा हा मुद्दा आला होता. चीनची भूमिका, चीन आणि पाकिस्तानची असलेली मैत्री, चीनने पाकिस्तानला पुरवलेली हत्यारं, शस्त्रास्त्र वगैरे वगैरे वगैरे, चीनने पाकिस्तानला इंटेलिजन्सही पुरवलाय, ही चर्चा सुद्धा लोकसभेत राहुल गांधींनी केली होती, ज्यावर सरकारने काही उत्तर दिलं नाही. पण हा पाकिस्तान बरोबरचा चीनचा जो मुद्दा आहे तो नवा आहे. सरकारने कोणत्या कोणत्या दिली नाहीये. राहुल गांधींनी जो मुद्दा मांडला गलवान व्हॅलीतल्या संघर्षा संघर्षाचा किंवा चीनने हडपलेल्या जमिनीचा, तेव्हा काय काय मुद्दे आजपर्यंत घडलेले आहेत हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. कारण न्यायमूर्तींनी एक प्रश्न विचारला काहीतरी जाता जाता की तुम्ही सच्चे भारतीय असाल तर असे प्रश्न विचार असे प्रश्न विचारणार नाही वगैरे, जो आक्षेपार्ह आहे. माझं असं म्हणणं आहे, खरं तर न्यायमूर्तींनी आपला हा शेरा मागे घ्यायला हवा, उदार मनाने मागे घ्यायला हवा, कारण त्याचा खटल्याशी काही संबंध नाहीये. पण वस्तुस्थिती काय जरा आपण बघूया. जयराम रमेश यांनी ही वस्तुस्थिती आज सोशल मीडियावर टाकलेली आहे, ट्विटरवर टाकलेली आहे. जयराम रमेश काय म्हणतात जरा बघा. जयराम रमेशनी पंधरा जून दोन हजार वीसचा दाखला दिलेला आहे. गलवान व्हॅलीमध्ये, गलवानमध्ये वीस भारतीय जवान शहीद झाले ही बातमी सर्वत्र आलेली आहे. तुमच्याही लक्षात असेल, माझ्याही लक्षात आहे, अनेकांच्या लक्षात असेल. भाजपवाले विसरले असतील, कारण चीन आपल्या हद्दीमध्ये घुसला, भारतीय सैन्याबरोबर त्याची चकमक झाली आणि वीस भारतीय जवान शहीद झाले. ही गोष्ट फक्त मोदी सरकारचे समर्थक आणि भाजपवालेच विसरू शकतात हे लक्षात घ्या. ते कदाचित विसरले असतील, पण ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही, कारण ही घडलेली घटना आहे. पाच वर्ष झाली आहे त्या गोष्टीला. पाच वर्षात सरकारने या गोष्टीची उत्तरं दिलेली नाहीयेत. त्यानंतर पंधरा जूनला ही घटना घडली. एकोणीस जून दोन हजार वीस ला पंतप्रधानांनी असं विधान केलं की आपल्या देशाच्या हद्दीमध्ये, सीमेमध्ये कुणीही घुसलेलं नाही अशी आमची माहिती आहे. म्हणजे पंतप्रधान हे सांगायचा प्रयत्न करत होते की चीन आपल्या हद्दीमध्ये घुसलेलं नाहीये, कोणतीही चकमक झालेली नाहीये, म्हणजे तिथेही खरं बोलत नव्हते. या उलट आपले त्यावेळचे सेना प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांचं विधान आहे. ते असं म्हणतात की आपण आपल्या मूळ स्थितीवर परत जाऊ, आपली जी हद्द होती, आपल्या ज्या डिमार्केशन्स होत्या तिथे आपण परत जाऊ अशी आमची आशा आहे. म्हणजे चीन आतमध्ये घुसला याला ते अप्रत्यक्ष दुजोरा देत आहे. जयराम रमेश म्हणतात डेपसांग, डेमचोक, चुमार इथे पेट्रोलिंग करायला भारतीय सैन्याला चीनची परवानगी घ्यावी लागते, हे खरं आहे की खोटं? गलवान, हॉट स्प्रिंग, पेंगॉंग लेक इथे भारतीयांना गस्त घालताना चीनी सैन्याकडून रोखलं जातंय, हे खरं आहे की खोटं आहे? लडाखचा हा जो भूप्रदेश चीनने घेतलाय त्यावर भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक खासदारांनी, लडाखमधल्या खासदारांनीही शिक्कामोर्तब केलेलं आहे. भर लोकसभेमध्ये भाषण करून या खासदाराने चीनने आपला किती किलोमीटर प्रदेश घेतलेला आहे याचा आरोप केलेला आहे. तुम्ही हे भाषण संसद टीव्हीवर उपलब्ध आहे आणि आज मी हे भाषण माझ्या फेसबुक पेजवर टाकलेलं आहे, तुम्ही ऐकू शकता. लक्षात घ्या, हा सत्ताधारी पक्षाचा खासदार आहे, हा भाजपचा खासदार आहे आणि तो स्वतः सांगतोय की चीनने अशा प्रकारे आपल्या हद्दीत घुसखोरी करून आपला प्रदेश काबीज केलेला आहे, आपल्या प्रदेशावर कब्जा केलेला आहे. दोन हजार वीस मध्ये जवळजवळ एक हजार स्क्वेअर किलोमीटर प्रदेश भारताचा चीनच्या ताब्यात होता असा आरोप जाहीरपणे करण्यात आलेला आहे. अनेक तज्ज्ञांनी याविषयी लिहिलेलं आहे, अनेक तज्ज्ञांनी सरकारला प्रश्न विचारलेले आहेत, सरकारकडून कोणतंही उत्तर मिळालेलं नाही, हे लक्षात घ्या. काय प्रॉब्लेम आहे? सरकार उत्तर का देत नाहीये? चीनने आपल्याकडे घुसखोरी केली असेल तर सरकार कसा त्याचा निषेध का करत नाहीये? याची उत्तरं, काही उत्तरं ऑपरेशन सिंदूरच्या चर्चेच्या वेळी मिळाली. कारण आपण चीनच्या दबावाखाली आहोत, आपल्याला चीनकडून संघर्ष नको आहे, संघर्ष आपण टाळतो आहेत, अशी उत्तरं परराष्ट्र मंत्र्यांनी दिली. ते असं म्हणाले, चीन बलवान आहे, चीन आर्थिकदृष्ट्या सुद्धा बलवान आहे, चीनशी संघर्ष घेणं आपल्याला परवडणारं नाही. पण चीन पाकिस्तानला मदत करतोय, चीन पाकिस्तानला शस्त्रास्त्र पुरवतोय, त्याचं काय? याचंही उत्तर नरेंद्र मोदींनी दिलं नाही, राजनाथ सिंग यांना दिलं नाही, परराष्ट्र मंत्र्यांनी दिलं नाही, आपल्या गृहमंत्र्यांनी अमित शहानी सुद्धा या चर्चेच्या वेळेला दिलेलं नाहीये. तेव्हा कोर्टाने ही टिप्पणी करण्याआधी ही सगळी वस्तुस्थिती लक्षात घ्यायला हवी होती. त्यांनी जी टिप्पणी केली, ज्यांनी तो शेरा मा-, त्यांनी जो शेरा मारला न्यायमूर्ती दीपंकर गो-, दीपंकर दीपंकर यांनी, न्यायमूर्ती दीपंकर दत्ता यांनी, त्यावेळी हे लक्षात आलं की दीपंकर दत्तांना आणि त्यांच्या सहकारी न्यायमूर्तींना वस्तुस्थिती माहिती आहे की नाही हा प्रश्न आहे. पण हा प्रश्न न्यायमूर्तींना विचारणार कोण? न्यायमूर्ती शेरे मागू मारून मोकळे होतात, त्याचं राजकारण होतं. भाजपने काय केलं बघा, भाजपचे वकील गौरव भाटिया यांनी पत्रकार परिषद घेतली आणि राहुल गांधी विरोधी पक्षाचे नेते व्हायला लायक आहेत की नाही असा प्रश्न विचारला. भाजपच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरून राहुल गांधींची यथेच्छ बदनामी करण्यात आली. आणि हा राग कसला आहे मी तुम्हाला सांगतो. न्यायमूर्तींनी राजकारण लक्षात का घ्यायला पाहिजे आणि शेरे ताशेरे मारताना अधिक सेन्सिटिव्ह का असायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. कारण राहुल गांधींनी ऑपरेशन सिंदूरच्या चर्चेच्या वेळी अत्यंत टोकदार प्रश्न विचारले होते, सरकारला अडचणीत आणलं होतं. तुम्ही ट्रम्प खोटं बोलता असं सांगाल का लोकसभेमध्ये उभं राहून, असं त्यांनी मोदींना विचारलं होतं आणि मोदींना हे सांगता आलं नाही. म्हणून काहीतरी निमित्त काढायचं आणि राहुल गांधींची बदनामी करायची असा उद्योग भाजपवाले करतायत. पहलगाममध्ये अतिरेकी कुठून आले एवढी सुरक्षा व्यवस्था असताना, या साध्या प्रश्नाचं उत्तरही अमित शहा आणि नरेंद्र मोदींना देता आलं नाही. पहलगाममधले अतिरेकी आम्ही पकडले असे ते वारंवार सांगत होते, पण पकडण्यापूर्वी शंभर दिवस हे अतिरेकी कुठे वावरत होते? ज्या अर्थी तुम्ही इथे पकडले त्या अर्थी ते भारतातच होते, ते पाकिस्तानला गेले नव्हते. मग तुम ते पाकिस्तानहून आले होते याचा पुरावा काय? अमित शहाने सांगितलं की त्या अतिरेक्यांकडे पाकिस्तानची व्होटिंग कार्ड मिळाली, मतदानपत्र मिळाली. आता मला सांगा, हे अतिरेकी अतिरेकी कारवाया करताना व्होटिंग कार्ड घेऊन का फिरत होते? हा तुमच्या आणि माझ्या मनात पण येणारा प्रश्न आहे, तो मोदी आणि शहांच्या मनात येत नाही, हे लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की राहुल गांधींनी, प्रियांका गांधींनी, विरोधी पक्षाच्या सदस्यांनी अत्यंत आक्रमक प्रश्न विचारले, सरकारला अडचणीत आणलं. म्हणून आता सुप्रीम कोर्टातल्या या बेअदबीच्या खटल्याच्या निमित्ताने राहुल गांधींची बदनामी करण्याचा हा प्रयत्न सुरू झालेला आहे. माझं असं म्हणणं आहे, सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारचे शेरे तारशेरे मारताना अधिक खबरदारी घ्यायला हवी. आपण न्यायमूर्ती आहोत, सर्वोच्च न्यायालयातले न्यायमूर्ती आहोत, म्हणजे आपल्याला समोर येणाऱ्या फिर्यादी किंवा आरोपीविषयी काहीही बोलायचा हक्क आहे असा समज कोणत्याही न्यायमूर्तीने करून घेऊ नये. लोक सहन करतात, खालच्या कोर्टातही होतं, हायकोर्टातही होतं, सेशन कोर्टातही होतं. न्यायाधीशांची वर्तणूक हा एक वेगळ्या चर्चेचा विषय. न्यायाधीश शर्यता न्यायाधीश कोर्टात येणाऱ्या नागरिकांचा अपमान करतात हा अनुभव आहे.
दीपंकर दत्तांसारख्या मुंबई हायकोर्टाचे मुख्य न्याय राहिलेल्या न्यायमूर्तींनी, सर्वोच्च न्यायालयात बसलेल्या न्यायमूर्तींनी निदान हे भान बाळगायला हवं की आपल्या कोणत्याही, मला असं वाटतं भाजप असेल कदाचित की राहुल गांधींच्या तोंडाला कुलूप घालावं, राहुल गांधींनी जरा बचावात्मक पवित्र्यात जावं. सुप्रीम कोर्टाने शेरे ताशेरे मारल्यावर राहुल गांधींची प्रतिमा खराब होईल असं जर भाजपवाल्यांना वाटत असेल तर त्यात काही अर्थ नाही. कारण भारतीय जनतेच्या असं लक्षात आलेलं आहे की राहुल गांधी सातत्याने करोनाच्या काळापासून गेली पाच वर्ष जे बोलतायत त्यातली प्रत्येक गोष्ट आता खरी होते. राहुल गांधी नोटबंदीबद्दल जे बोलले ते खरं झालं, करोनाच्या काळाबद्दल जे बोलले ते खरं झालं, पाकिस्तानबद्दल जे बोलले ते खरं झालं, चीनबद्दल जे बोलले ते खरं होताना दिसतंय. त्यामुळे राहुल गांधी प्रतिमा पप्पू अशी करण्याचा भाजपचा प्रयत्न उद्ध्वस्त झालाय. तो प्रयत्न पुन्हा त्यांना जिवंत करता येईल अशी आशा जर असेल तर तो खुळ्यांचा कारभार आहे असं मी म्हणेन. याचं कारण याला काही म्हणजे अर्थच नाहीये की तुम्ही राहुल गांधींची वाटेल तशी बदनामी करण्याचा प्रयत्न गेली वर्ष केला, त्याचा काही उपयोग झाला नाही. एक प्रभावी विरोधी पक्ष नेते म्हणून राहुल गांधी पुढे आलेले आहेत. मला असं वाटतं सुप्रीम कोर्टाच्या या ताशेऱ्याच्या निमित्ताने राहुल गांधींनी सुद्धा आपलं राजकारण करताना अधिक खोलात जाऊन विचार केला पाहिजे. जे ते चीनबद्दल जे बोलले त्यामध्ये त्यांची काहीही चूक आहे असं मला वाटत नाही. तो प्रश्न विचारण्याचा त्यांना विरोधी पक्षनेते अधिकार आहे. सरकारला प्रश्न विचारणं हेच विरोधी पक्षनेत्याचं काम आहे. जर सरकार उत्तर देत नसेल तर मला असं वाटतं सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींनी सरकारला विचारायला विचारायला हवेत, राहुल गांधींना नव्हे. देशाच्या सुरक्षा व्यवस्थेविषयी प्रश्न विचारल्यामुळे कोणत्याही देशाची बदनामी नाही, कोणत्याही सरकारची बदनामी होत नाही. उलट विरोधी पक्षनेते अलर्ट आहेत हे लोकांना कळतं, हे लक्षात घ्या. असो, सुप्रीम कोर्टाच्या या शेरामुळे राहुल गांधींच्या विकासावर काहीही परिणाम होईल असं मला स्वतः वाटत नाही. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जो आहे तोही शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.